सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की इसम सचिन शिंदे, राहणार रोशन किराणा स्टोअरच्या बाजूला, बंदरपाडा, कल्याण पश्चिम याच्या ताब्यात दोन अग्निशस्त्र व काडतूस आहेत. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास अधिकारी अंमलदार यांच्यासह सापळा रचून सराईत गुन्हेगार सचिन गोपी उर्फ गोकुळ शिंदे, वय वर्ष तीस वर्षे, हा कोणता तरी दखलपात्र स्वरूपाचा गंभीर गुन्हा करण्याच्या इराद्याने बेकायदेशीररित्या विनापरवाना दोन गावठी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत काडतूससह आढळून आला. त्याच्याविरुद्ध खडकपाडा पोलीस स्टेशन येथे शस्त्र अधिनियम कायदा कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक एकशे पस्तीस अन्वये दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतचा अधिक तपास खंडणी विरोधी पथक करत आहेत.